नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत, गेल्या आठ ते दहा दिवसापासून आपल्याला आपल्या मोबाईलच्या M D M ॲपमध्ये पांढरी स्क्रीन येत आहे, वारंवार पांढरी स्क्रीन येत आहे. तर नेमका हा problem कशामुळे येत आहे, यासाठी आपलं नेमकं सोल्युशन काय, यावर आपण मार्ग काढणार आहोत. तर आपण मोबाईलमध्ये न जाता, कारण मोबाईलमध्ये काही फं फंक्शन उघडत नाही, कारण मोबाईलची स्क्रीन लहान असते, मग लॅपटॉप किंवा पी सीवर जाऊ. या ठिकाणी आपण W W Maharashtra W W Maharashtra education dot in किंवा M D M log in टाकून घेऊ. मी या ठिकाणी M D M log in म्हणतो आहे. जसंही मी M D M log in म्हटलेलं आहे, या ठिकाणी Government of Maharashtra education dot Maharashtra government in M D M users log in he website या ठिकाणी ओपन झालेली आहे. यामधलं जे पहिलंच जे फंक्शन आहे यावर मी क्लिक करतो आहे. आपणसुद्धा यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी मी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी युजर I D, तर या ठिकाणी आपण आपल्या शाळेचा युडायस नंबर टाकायचा आहे. यानंतर या ठिकाणी पासवर्ड म्हणत आहे, या ठिकाणी पासवर्ड टाकून घ्यायचा. मी अगोदरच टाकून ठेवलेला आहे. आणि या ठिकाणी एंटर कॅप्चा, कॅप्चा जर घेत नसेल तर रिलोड कॅप्चा इमेज पुन्हा करायचं, कॅप्चा बदलून घ्यायचा. मी या ठिकाणी कॅप्चा टाकतो आहे, आपणसुद्धा अशाच प्रकारचा कॅप्चा या ठिकाणी टाकून घ्यायचा. कॅप्चा टाकल्यानंतर आपण लॉग इन म्हणायचं. Log in success, log in success झालेलं आहे आपलं. या ठिकाणी I have read all the information या ठिकाणी दिसत आहे आणि एक टिकमार्क आहे, यावर टिकमार्कवर राईट क्लिक करायचं. राईट क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सबमिट आणि लॉगआउट असे दोन ऑप्शन आहे, तर आपण सबमिट म्हणायचं. सबमिट म्हटल्यानंतर या ठिकाणी आपण आपल्याला जे हवं आहे, आपलं M D M ॲपचं मुख्य पेज ओपन झालेलं आहे. मोबाईलवर हे पूर्ण फंक्शन ओपन होत नाही. या ठिकाणी home, opening balance, M D M daily attendance, stock, app settings, Sneha Bhojan, mid day meal, bill detail, stock balance report, enrolment, closing balance हे सर्व फंक्शन या ठिकाणी ओपन झालेले आहे.
तर या ठिकाणी मी app सेटिंग एक दोन तीन चार पाच, पाचवं फंक्शन जे आहे app सेटिंग, यामधलं M D M app यावर मी क्लिक करतो आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी एक आपल्याला ऑप्शन येते चेंज डिव्हाइस. तर या ठिकाणी आता मी अगोदरच चेंज डिव्हाइस केल्यामुळे या ठिकाणी पाच सहा जणांचे मोबाईल नंबर येतात. तर नेम येते, मोबाईल नंबर येते आणि ॲक्शन येते. तर ॲक्शनच्या खाली या ठिकाणी नेम एच एम लिहिलं असते, या ठिकाणी मोबाईल नंबर माझा असतो म्हणजे एच एमचा असते, आणि या ठिकाणी ॲक्शन, ॲक्शनमध्ये चेंज डिव्हाइस आपल्याला म्हणायचं आहे, फक्त एवढंच आपल्याला करायचं आहे. चेंज डिव्हाइस म्हटल्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघणार आहोत. आपल्याला विचारायचं आहे ते चेंज डिव्हाइस करायचं आहे का, अशा प्रकारची स्क्रीन कॉम्प्युटरवर येते. तर आपण ओके म्हणू. तर ओके म्हटल्यानंतर
तर मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे मी पुन्हा एकदा सांगतोय, या ठिकाणी home, opening balance, M D M, daily attendance आणि स्टॉक. तर या स्टॉक आणि नंतरचं फंक्शन आहे app सेटिंग. तर आपल्याला या app सेटिंगवर काम करायचं आहे. तर या app सेटिंगच्या खाली M D M लिहून येते, त्यावर क्लिक करायचं. M D M app लिहून येते, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, change device from the M D M app. तर या ठिकाणी नेम, याच्या मोबाईल, पाच सहा जणांचे मोबाईल नंबर आहेत, या ठिकाणी मोबाईल नंबरसुद्धा दिलेले आहे आणि ॲक्शनसुद्धा दिलेली आहे. तर आपण काय म्हणू याला, चेंज डिव्हाइस म्हणू. चेंज डिव्हाइस म्हटल्यानंतर आपल्याला पुन्हा विचारले जाईल की education Maharashtra government in says are you sure you want to change your mobile device. आपण ओके म्हणायचं आहे. आपण या ठिकाणाहून बघा ओके म्हणू, ओके करायचं. ओके केल्यानंतर आपलं काम इथे एक स्टेप आपली या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. त्यानंतर बॅक यायचं, आपल्या मोबाईलवर जायचं. आता या ठिकाणी आपलं सर्व लॅपटॉपचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आता आपण आपला मोबाईल घ्यायचा.
आणि मोबाईलमध्ये आपलं M D M app कुठे आहे ते शोधायचं. मी सुद्धा मी सुद्धा शोधतोय, आपण सुद्धा शोधून घ्यायचं. या ठिकाणी बघा, मला M D M app सापडलेलं आहे. यावर मी असं प्रेस करून ठेवलेलं आहे काही वेळ. या ठिकाणी तीन फंक्शन ओपन झालेले आहे, app इन्फो, अनइन्स्टॉल आणि शेअर. तर यापैकी आपल्याला या app इन्फो यावरच काम करायचं आहे. तर या ठिकाणी बघा, मी आपल्या माहितीस्तव app इन्फो या ठिकाणी दाखव, यावर क्लिक करतोय. app इन्फोवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी हे आपलं app ओपन होईल. या ठिकाणी manage notification, permission, battery uses, data uses, तर स्टोरेज युजेस. तर या ठिकाणी मी स्टोरेज युजेस यावर क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी क्लिअर डाटा आणि खाली आहे क्लिअर कॅचे. तर क्लिअर डाटा यावर क्लिक करतोय. This app data will be permanently deleted. This includes file setting, database and other app data. Okay म्हणतोय. ओके म्हटल्यानंतर सर्व डाटा इथला हटलाय. एकदा मोबाईल स्विच ऑफ करायचा किंवा रिस्टार्ट करायचा आणि आता आपल्या ॲपवर यायचं, M D M ॲपवर. M D M ॲपवर आल्यानंतर या ठिकाणी आपलं M D M app जे आहे ते ओपन करायचं. ओपन केल्यानंतर या ठिकाणी बघा, M D M app open होईल. M D M app open झाल्यानंतर या ठिकाणी युडायस नंबर, शाळेचा युडायस नंबर टाकून घ्यायचा. मी सुद्धा या ठिकाणी युडायस नंबर टाकलेला आहे. आता आपला नोंदवलेला जो मोबाईल नंबर आहे तो या ठिकाणी आपण टाकून घेऊ. आपण सुद्धा आपला नोंदवलेला जो काही मोबाईल नंबर या ॲपशी जोडलेला आहे, M D M ॲपशी, तोच मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आणि नोंदणी करा. किंवा या ठिकाणी एक इंग्रजीमध्ये सुद्धा या तीन रेषा दिसत आहे. मोबाईलच्या वरच्या बाजूला उजवीकडे या ठिकाणी तीन रेषा दिसत आहे. या ठिकाणी बघा, या तीन रेषा आहे, या तीन रेषा, यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर इंग्लिश या ठिकाणी बघा, हे इंग्लिश दिसत आहे.
त्या इंग्लिशवर आपण मी क्लिक करून घेतोय. क्लिक केल्यानंतर बाजूला येतोय आणि रजिस्टर म्हणतोय. O T P send on your register mobile number, kindly enter confirm O T P. Okay म्हणतोय मी. ओके म्हटल्यानंतर मला आता एक ओ टी पी येईल. आपल्याला सुद्धा अशाच प्रकारचा ओ टी पी येईल. तर या ठिकाणी मला ओ टी पी आलेला आहे, तो या ठिकाणी टाकून घ्यायचा. आपण सुद्धा ओ टी पी टाकून घ्यायचा. ओ टी पी टाकल्यानंतर कन्फर्म ओ टी पी म्हणत आहे, तर मी हे कन्फर्म जे ओ टी पी आहे बघून घेतो बरोबर आहे का. तर माझा ओ टी पी बरोबर आहे. मग आता मी कन्फर्म ओ टी पी हे जे खाली बटन दिसत आहे कन्फर्म ओ टी पी, यावर मी क्लिक करतोय. आपण सुद्धा क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर प्लीज वेट म्हणत आहे आपल्याला. आपण काही वेळ वाट पाहायची. काही वेळ वाट पाहिल्यानंतर हे बघा या ठिकाणी मला मेसेज आलेला आहे की रजिस्ट्रेशन सक्सेसफुल. या ठिकाणी बघा रजिस्ट्रेशन सक्सेसफुल. आपण याला आता ओके म्हणू. आता बघू आता आपण हे बघा मी बॅक येतोय, बॅक येतोय. माझा जो पांढऱ्या स्क्रीनचा problem होता तो problem बघण्यासाठी मी आता mdm ॲपवर जातोय. या बघ या ठिकाणी बघा माझं M D M app open झालेलं आहे. मी या ठिकाणी माझी एम डी एमची आजची जी माहिती आहे ते भरून घेतोय. आपण सुद्धा भरून घ्यायची. या ठिकाणी आपल्याला वर्गाची संख्या विचारत आहे, वर्गाची संख्या टाकून घेऊ आपण. जसं आपण नेहमीप्रमाणे करतो तशाच प्रकारचं आपल्याला करायचं आहे. यानंतर आपण आपले जर दोन वर्ग म्हणजे एक ते पाच आणि सहा ते आठ असेल तर आपण सुद्धा अशाच प्रकारची संख्या टाकून घ्यायची. आपलं कडधान्य निवडा, नेहमीप्रमाणे आपलं कडधान्य निवडायचं, निवडलं आणि माहिती तपासा आपल्याला नेहमीप्रमाणे येते. मी ओके म्हणतोय. ओके म्हटल्यानंतर पुढे पाठवा म्हणत आहे, तर पुढे पाठवण्यासाठी आपण यावर मी क्लिक करतोय. माहिती पुढे पाठवायची आहे काय, मी ओके म्हणतोय. या ठिकाणी माहिती पाठवण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा जो आपला problem होता आठ ते दहा दिवसाचा, तो problem आपण पांढऱ्या स्क्रीनचा problem अशा प्रकारे सॉल्व्ह करू शकतो. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.